नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर मराठी भाषा दिन याविषयी अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. मराठी भाषा दिन दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आणि मातृभाषा आहे. मराठी भाषेचा इतिहास, साहित्य आणि संस्कृती समृद्ध आहे. या दिवशी शाळा, महाविद्यालये व विविध संस्था कार्यक्रम आयोजित करतात. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि कविता वाचन यांचा सहभाग वाढतो. मराठी भाषेचे संवर्धन आणि प्रचार यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. मुलांमध्ये मराठी भाषेची आवड निर्माण करण्यासाठी उपक्रम राबवले जातात. आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगणे आणि तिचा आदर करणे गरजेचे आहे. मराठी भाषा आपली ओळख आहे आणि तिचे जतन करणे आपले कर्तव्य आहे.